नमस्कार श्रोत्यांनो, तुम्ही पाहताय breaking news Bharat T V हे महाराष्ट्रातील अधिकृत चॅनल. आपण आजच्या बातमीमध्ये पाहणार आहोत की प्रहार संघटनेचे अध्यक्ष माजी आमदार श्री बच्चू कडू आणि त्यांच्यासोबत जे आहेत महाराष्ट्रातील तमाम Sanjay Gandhi niraadhaar योजनेचे, त्याचबरोबर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेचे लाभार्थी आणि तसेच शेतकरी वर्ग जो कर्जमाफीसाठी आतुरलेला आहे यांच्यामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीच्या अनुषंगाने त्या बैठकीत काय घडले याची जी आहे संपूर्ण माहिती पत्रकार परिषदेच्या माध्यमातून श्री बच्चू कडूंनी आपल्यापर्यंत पोहोचवली आहे, ते आपण पुढील प्रमाणे पाहणार आहोत.
बच्चूभाऊ, मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे, बैठकीत नेमकं काय घडलं?
किमान दोन ते अडीच घंटे बैठक चालली, पण त्यामध्ये जे मृत अपंग दिव्यांग ज्यांनी कर्ज घेतलं त्यांचं कर्जमाफीचं त्यांनी कबूल केलं. घरकुल योजनेच्या बाबतीत तुमच्या अंत्योदय योजना जी आहे ती राज्याची दिव्यांगासाठी अन्नधान्य योजना वेगळी सुरू करणार. या सगळ्या एकंदरीत आपण पाहिलं की मूकबधिरांचं शिक्षण दहावी नंतर बंद आहे, कुठली व्यवस्था राज्यात नाही आहे. तर मूकबधिरांना वाहन परवाना आणि दहावी नंतरचं शिक्षण या सगळ्या संदर्भात निर्णय झाला. प्रत्येक विद्यापीठाला आमचं जे म्हणणं होतं का दिव्यांगाचं शिक्षण हे अडथळामुक्त झालं पाहिजे, यावर प्रत्येक विद्यापीठाच्या ठिकाणी एक संशोधन केंद्र उभारलं जाईल आणि त्या माध्यमातून दिव्यांगांना अडथळामुक्त शिक्षण कसं देता येईल. घरकुलाच्या संदर्भात गायरान जमिनी असेल किंवा यशवंत मुक्त वसाहत योजना ज्या धर्तीवर राबवल्या जातं त्या धर्तीवर दिव्यांगांचं घरकुल योजना राबवण्याचं त्यांनी मान्य केलेलं आहे. पण महत्वाच्या मागण्या जसं पेरणी ते आम्ही जे म्हटलं फळ फळबाग योजनेमध्ये जसं संत्रा असेल, काजू असेल, द्राक्ष असेल, आंबा असेल, जे फळ उत्पादक आहे त्या शेतकऱ्याला तीन तीन वर्ष लागवडीसाठी पैसे देता, त्याचप्रमाणे सहा वर्षाचे जे झाडं आहे ते सगळे फळबाग त्यांना पुन्हा तीन वर्ष त्या फळबागी सांभाळण्यासाठी एम आर जी एस मध्ये घ्यावं, त्यांनी ते कबूल केलं. पंजाबराव कृषी विद्यापीठाला हा प्रस्ताव तयार होईल आणि तो इकडे पाठवला जाईल. एकंदरीत यामध्ये फळबाग योजनेचं त्यांनी मान्य केलेलं आहे.
दुसरा प्रश्न जो आहे बच्चू कडूंना जे आहे पत्रकार परिषदेत करण्यात आला की दिव्यांग व्यक्तींना जे मासिक वेतन मिळतं ते सध्याला दीड हजार रुपये आहे, म्हणजेच पंधराशे रुपये आहे. तर महाराष्ट्र शासन जे आहे जी प्रहारनी मागणी केली होती सहा हजार रुपयांची जी आहे मागणी प्रहार संघटनेने केली होती आणि त्याच संदर्भात बच्चू कडूंना पत्रकार परिषदेमध्ये जो आहे प्रश्न विचारण्यात आला होता की दिव्यांगांना जे आहे सहा हजार पगार वाढ किंवा पेन्शन वाढ कधी मिळणार, त्याचबरोबर जे दिव्यांगांनी कर्ज घेतलेले आहेत त्या दिव्यांगांची कर्जमाफी कधी होणार याविषयी जे आहे पत्रकार परिषदेमध्ये प्रश्न केला होता आणि त्या त्याचं उत्तर म्हणून बच्चू कडू काय बोलले.
केलेलं आहे. दुसरं, पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एमआरईजीएस मध्ये करावं ते त्यांनी अमान्य केलं. कर्जमाफी शेतकऱ्याची अमान्य केलेलं आहे आणि दिव्यांगाचं मानधन सहा महिन्यानंतर वाढवू असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं. एकंदरीत सगळ्या मागण्या मंजूर केल्यानंतर मानधन आणि कर्जमाफीच्या विषयात मुख्यमंत्री आणि अजितदादांना मात्र आम्हाला फारसा दिलासा दिलेला नाही. बाकी अठरा मागण्यामध्ये जरी त्यांनी मंजुरात दिल्या असल्या, अठरा मागण्या जरी मंजूर केल्या असल्या तरी दोन मागण्या मात्र पुन्हा आमच्यासाठी लढण्यासाठी ठेवलेल्या आहेत.
त्यानंतर जो आहे पत्रकार परिषदेमध्ये पुढील प्रश्न जो विचारण्यात आला तो अशा पद्धतीचा होता की दिव्यांग आणि शेतकरी यांची जी आहे सरसकट कर्जमाफी महाराष्ट्र शासन कधी करणार आहे. जसं की माणिकराव कोकाटे बोलले होते की शेतकऱ्यांची कर्जमाफी जे होणं जे आहे ते म्हणजे अशक्य आहे असं माणिकराव कोकाटे यांचं विधान होतं आणि त्या विधानावरूनच जे आहे बच्चू कडूंना प्रश्न करण्यात आला पत्रकार परिषदेमध्ये की शेतकरी कर्जमाफीबरोबरच दिव्यांगांची जी कर्जमाफी आहे, ज्या दिव्यांगांनी कर्ज घेतलेली आहेत त्या दिव्यांगांची कर्जमाफी कधी होणार, त्यावर काय बोलले तेही बघणं अपेक्षित आहे.
भाऊ आपण पाहिलं भाऊ आपण पाहिलं असेल तर कर्जमाफीवरूनच विषय निघाला म्हणून माणिकराव कोकाटे देखील म्हणले होते की कर्जमाफी होणं ही अशक्य आहे. तर आपण ह्याच्याकडे पण कसं हा
एकीकडे तुम्ही दिव्यांगांच्या कर्जमाफीचं बोलताय, पण कृषी मंत्री माणिकराव कोकाटे एकंदरीत शेतकऱ्यांना दाबताना दिसत आहेत कर्जमाफी.
शेतकऱ्याच्याच कर्जमाफीची आम्ही बोललो होतो आणि दिव्यांगाची कर्जमाफी, जसं दिव्यांग वित्त मंडळ आणि कोणतेही वित्त मंडळ जे जातीचे वित्त मंडळ बनलेले आहे त्यामध्ये एक चांगली सुधारणा होऊ शकते, तो सुझाव आम्ही दिलेला आहे. चांगल्या सूचना आमच्याकडे आहे. जर गव्हर्नमेंटनं जर ते केल्या तर अपंग वित्त मंडळ असन, ओबीसी वित्त मंडळ असणार, जे काही वित्त मंडळ ह्या फक्त व्याज सवलती देते, त्या जर जिल्हा उद्योग च्या योजनेला जर जोडल्या तर प्लस पस्तीस टक्के सबसिडी आणि व्याजमाफी. वित्त मंडळानं बँकिंगचं काम करावं आणि व्याजास व्याजमाफी सबसिडीसह त्या योजना द्याव्या, त्यांनी पण तो मान्य केलेला आहे. आमचं मूळ आहे मानधन वाढवणं, सहा हजार मानधन जेथपर्यंत भेटत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही. आणि कर्जमाफीशिवाय एकतर पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एमआरईजीएस मध्ये घ्यावे, नाहीतर कर्जमाफी द्यावी. या तीन मुद्द्यासाठी आम्ही येत्या काळात लगेच त्याच्यावर आंदोलन उभं करू. मुख्यमंत्री आणि वित्तमंत्र्यांनी जे काही अठरा मागण्या आमच्या मंजूर केल्या त्याबद्दल त्यांचे आभार मानतो, पण महत्वाचा विषय त्यांनी सोडलेला आहे, त्यासाठी मात्र आम्ही आंदोलनासाठी सज्ज राहणार आहोत.
शेतकरी आर्थिक
राज्याची आर्थिक स्थिती बरोबर नाहीये, त्याच्यामुळे
आम्ही त्यांना सांगितलं, सी डब्ल्यू एम नावाची एक युरोपची कंपनी आहे, ते सरकारला पा अडीच लाख कोटी, एक लाख कोटी बगर व्याजी पैसे द्यायला तयार आहे पंधरा वर्षासाठी. त्यांच्याकडे पैसे नाही ना, तर पैशाची व्यवस्था आम्ही देतोय करून. आम्ही त्या कंपनीचा प्रस्ताव पण सरकारला दिला. ते म्हणतं पाच वर्ष आम्ही तुम्हाला कर्ज कर्जावर व्याज आकारणार नाही आणि पाच वर्षानंतरच तीन टक्के व्याज आकारू, पाच वर्षानंतर. मग जर एक लाख कोटी रुपये जर तुम्हाला भेटत असेल आणि कंपनी तुम्हाला द्यायला तयार असेल तर वित्ताचा प्रश्न मिटला. मग नोटा जास्त छापा ना, पैसे कमी असेल तर नोटा छापा. नोटा छापणं तो तुमच्यासाठी आहे. तुम्ही तुम्ही आठवा वेतन आयोग तुम्ही बाकीच्यासाठी नोटा छापताय, तसं यासाठी नोटा छापल्या पाहिजे. पैसे निर्माण करणं तर आमच्यासाठी आहे ना, आणि त्या कशा छापावा त्याची अक्कल आमच्याकडे आहे. ते म्हणाल तेव्हा आम्ही त्यांना देऊ.
अ, बच्चू शेतकरी
नेमकं कशा पद्धतीने मात्र तेव्हा देऊ आता वारंवार सांगितलं जातं की आर्थिक परिस्थिती योग्य नाही, त्यामुळे
मला असं वाटतंय का लाडकी बहीण समोर करून आर्थिक जे स्थिती बरोबर नाही असं म्हणण्याचं काही कारण नाही आहे. कारण देण्याची इच्छा असली तर मार्ग सापडतं, परंतु सध्या देण्याची इच्छा नाही आहे हे स्पष्ट दिसतं आणि त्याच्यामुळं आम्ही
कोणाची देण्याची इच्छा नाहीये?
सगळ्यांचीच, देवेंद्रजी असेल, अजितदादा असेल, यांना कर्जमाफीची घोषणा केली, यांनी कर्जमाफी देणार असंही म्हटलं.
कोणाची नाव घेऊन सांगा.
इव्हन सातबारा कोरा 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 आम्ही केल्याशिवाय राहणार नाही असं देवेंद्रजींना म्हटलं आणि ते आता कोरा करायला जर आम्हाला नोट दाखवत असन तर मात्र मग मात्र आम्ही थांबणार नाही. आम्ही सुद्धा सोटा घेऊन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही हे लक्षात घ्यावं.
कधीपासून कधीपासून आंदोलन करताना
आता दिव्यांगाचा मानधन इतर राज्यामध्ये चार हजार आहे आणि आमच्या राज्यामध्ये फक्त पंधराशे आहे. पंधराशे मध्ये आमचं दिव्यांगाचं मानधनामध्ये काही होत नाही, तो जगूच शकत नाही. जर दिव्यांग जगावा असं वाटत असेल तर मानधन वाढवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
बच्चू भाऊ, तुम्ही दिव्यांगांचं नेतृत्व करताय.
तुम्ही किती किती हजाराची मानधन वाढवण्यासाठी मागणी केली आहे दिव्यांगाची?
सहा हजार सहा हजार
अ, बच्चू भाऊ, तुम्ही दिव्यांगांचं नेतृत्व करताय. मागच्या काही काळापासून तुम्ही आंदोलनं केलीत किंवा अ, निवेदनं दिलीत. नेमकं काय होतंय? मुख्यमंत्री ऐकायला तयार नाहीत की अ, बच्चू भाऊ आहे?
हा, ऐकायला तयार आहे, पण खालची यंत्रणा जी आहे, लहान लहान गोष्टी आहे त्या साधा. आता इथला दिव्यांगाचा आयुक्त आहे दिव्यांग कल्याण विभागात, त्याला काहीच माहित नाही पुरी, तो बसत नाही काही नाही. असे माणसं या विभागात येतात. आता सचिव दिला, जे कारवाई झाले म्हणजे आदिवासी विभागात जे अधिकारी पाठवतो ना आपण, ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहे, ज्यांच्यावर कुठेतरी अं, कारवाई झालेली आहे, तसं दिव्यांग विभागात असेच येतं, कारण तिथं माल नाही आहे, माल भेटत नाही आणि त्याच्यामुळे इथं येणारा अधिकारी, सचिव आणि आयुक्त हे अतिशय बिंदास असतं, खालची यंत्रणा काम करत नाही आणि त्याच्यामुळे हे मोठे प्रॉब्लेम इथे झालेले आहेत. ठीक आहे.
बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ, तुम आगे बढ़ो.
तर दिव्यांगांना सहा हजार पगारवाढ करा याविषयीचं जे बच्चू कडू यांच्या प्रहार संघटनेमार्फत दिनांक तेवीस मार्च दिनांक एकवीस मार्च ते तेवीस मार्च या कालावधी दरम्यान जे आंदोलन करणा करण्यात आलं होतं, त्यानंतर जे आहे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे आंदोलनाला सकारात्मक प्रतिका सकारात्मक असा प्रतिसाद देऊन जो आहे त्याची दिशा निश्चित केली होती. देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की पुढील महिन्यामध्ये मध्ये म्हणजेच एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला किंवा मध्यांतरामध्ये जे आहे बैठक घेऊ आणि त्या बैठकीचा परिणाम म्हणून जे आहे ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली होती. आणि त्या पत्रकार परिषदेचा जो आहे तुम्ही संपूर्ण आढावा आपल्या चॅनलवरती, महाराष्ट्राच्या अधिकृत चॅनलवरती म्हणजेच breaking news Bharat T V या आपल्या महाराष्ट्रातील अधिकृत चॅनलवरती पाहत आहात. आणि श्रोत्यांनो, तुम्हाला जे आहे जर तुमच्या काही मनात शंका असतील, तुम्हाला काही जे सरकारला काही जर सुचवायचे असेल तर तुमच्या प्रतिक्रियांच्या माध्यमातून जो तुम्ही जे आहे कमेंटच्या माध्यमातून तुमच्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. त्या प्रतिक्रिया ज्या आहे आम्ही महाराष्ट्र सरकारपर्यंत नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर श्रोत्यांनो, जे आहे संपूर्ण बैठकीचा आढावा आपण बच्चू कडू यांच्याच माध्यमातून किंवा यांच्यामार्फतच घेत आहोत. तुम्ही पाहताय महाराष्ट्रातील अधिकृत channel breaking news Bharat T V. नवनवीन बातम्या, नवनवीन माहिती आणि नवनवीन अपडेट्ससाठी आपल्या या अधिकृत चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल नोटिफिकेशन ऑन करायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत जे आहे माहिती लवकरात लवकर पोहोचवली जाणार आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राचे माजी आमदार तसेच प्रहार संघटनेचे अध्यक्ष संस्थापक बच्चू कडू यांच्यामध्ये जी बैठक झाली त्या बैठकीचा संपूर्ण आढावा आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत प्रसारित करत आहोत. तर तो आढावा तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. बच्चू कडूंची काय प्रतिक्रिया आहे बैठकीनंतर या विषयावर जो आहे हा संपूर्ण आढावा या ठिकाणी प्रसारित केला जातोय. तर श्रोत्यांनो, बच्चू कडू काय म्हणालेत पुन्हा एकदा आपण पाहूयात.
भाऊ, ओय, ओ भाऊ, बच्चू भाऊ, बच्चू भाऊ, त्या खिशात टाका.
दुसरं काहीच मागणी नाही माझी.
काय पाहिजे तुला?
हा, जागा पाहिजे फक्त, रिकामी जागा गायरानात असली तरी चालेल.
हा ठीक.
हम तुम्हारे साथ.
हे लोटू नका, लोट.
हो, थोडं मागे व्हा, मागे व्हा, मागे व्हा, दिसत नाही.
अरे लोटू नका ना.